विरोधी पक्षाच्या खासदारांनी मागणी करूनही पंतप्रधानांनी मणिपूर हिंसाचार आणि जेईई नीट परीक्षेवर बोलले नाहीत. 2.5 तासाच्या भाषणात ते केवळ 10 मिनिटे राष्ट्रपतींच्या भाषणावर बोलले. उर्वरित वेळ त्यांनी काँग्रेसवर टीका करण्यातच घालवला. ज्येष्ठ नेते शरद पवार हे नवीन खासदारांची शाळा घेतात किंवा मार्गदर्शनही करतात. त्यांनी मलाही विचारलं, कसं वाटलं पंतप्रधानांचं भाषण? त्यावेळी ते पंतप्रधानांचे भाषण नव्हते तर वैयक्तिक भाषण होते असं मी स्पष्टपणे सांगितले. माझ्या मताशी पवारसाहेबांनी सहमती दर्शवली, असा किस्सा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या पहिल्या संसद अधिवेशनाचा सांगितला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आज अकलूजमध्ये झाली. त्या यात्रेच्या कार्यक्रमात बोलताना मोहिते पाटील यांनी संसद अधिवेशनातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाबाबत भाष्य केलं. देशात विरोधी पक्ष आता प्रबळ झालाय हे आम्ही दिल्लीत आता जवळून अनुभवतोय, असंही धैर्यशील मोहिते पाटील यांनी स्पष्ट केलं. मेडिकल विम्यावरही केंद्र सरकारनं जीएसटी लावलाय. जन्मापासून मरेपर्यंत लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावला गेलाय. सर्व बाजूंना ओरबाडण्याचं काम जीएसटीच्या माध्यमातून केलं जातंय. त्यावर सुप्रिया सुळेंनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता, पण अर्थमंत्र्यांनी हा प्रश्न झटकून टाकताना हा माझा निर्णय नाही, तो जीएसटी काउन्सिलचा निर्णय आहे असं सांगितलं. अर्थात यावर उपाय काढण्यापेक्षा अर्थमंत्री सर्व विरोधी पक्षनेत्यांशी भांडत होत्या, हेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.